नमस्कार, All Reach Media प्रस्तुत लोकसेवा या कार्यक्रमात मी गोकुल आपल्या सगळ्यांचं अगदी मनस्वी स्वागत करतो. मित्रांनो, लोकसेवा हा कार्यक्रम आपण स्पेशली अधिकारी वर्गासाठी राबवतोय. आज आपल्या पहिल्या कार्यक्रमाचे पहिले प्रमुख पाहुणे म्हणून yavatmal नगर परिषदेच्या मुख्याधिकारी madhuri madavi मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, सर्वप्रथम स्वागत. अ, मॅडम, अ, आपण मुलाखतीला सुरुवात करूयात. गेल्या किती वर्षापासून मॅडम आपण या लोकसेवेमध्ये काम करत आहात?
सर्वप्रथम मी आपले मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते की तुम्ही मला तुमच्या शोमध्ये फर्स्ट ऑफिसरमधून म्हणून मला चूज केलं आहे. मी दोन हजार नऊपासून या लोकसेवेमध्ये रुजू झालेले आहे. आज मला साडेबारा वर्ष कंप्लीट झालेले आहेत माझ्या नोकरीला.
अ, मॅडम, या अ, साडेबारा वर्षाच्या काळामध्ये आपला अ, प्रशासनाचा अनुभव कसा राहिलेला आहे?
प्रशासनामध्ये म्हणजे खूप चॅलेंजिंग काम आहे आणि खूप चांगलं आहे. म्हणजे आपण आपल्या बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की शासनकर्ती जमात बना. शासनकर्ती जमात बन मध्ये दोन जमात येतात, एक शासक आणि एक प्रशासक. आम्ही प्रशासन मधून आणि मी इथे एक लोकसेवा करते आहे की शासना शासनाकडनं जी योजना राबविल्या जातात, धोरणं राबविली जा आखले जातात रो योजना आणि धोरणं, आणि ती योजना आणि धोरणं आमची अंमलबजावणी करणं ही अधिकाऱ्यांचं काम असते. आणि हे खूप चांगलं आणि खूप चॅलेंजिंग काम आहे, कारण आपण लोकांसाठी खूप चांगलं करू शकतो. म्हणजे ज्या लो शासनाने ज्या चांगल्या चांगल्या योजना आखलेल्या आहेत त्या लोकांसाठी आपण चांगल्या प्रकारे राबवू शकतो.
मॅडम, अ, मित्रांनो, सांगायला आवडेल की मॅडम स्वच्छताप्रेमी, निसर्गप्रेमी आहेत. सकाळी उठून काम करण्याचं मॅडमला सुरुवातीपासून आवड आहे. मॅडम, अ, तुम्ही जेव्हापासून नियुक्त झाले yavatmal नगर परिषदेमध्ये तेव्हापासून कामाचा धडाका सुरू केला. सकाळी एकदम उठून अ, आपण कामाला जाता. ही प्रेरणा, हा अनुभव कसा राहिलेला आहे मॅडम?
कसं आहे ना, मी स्टार्टिंगला एकदम सकाळी वगैरे काही यायची नाही जेव्हा मी दोन हजार नऊला जॉईन वगैरे केलं. परंतु जेव्हा नगरपालिकेची परिस्थिती बघितली की स्टार्ट नगरपालिका सकाळी सहापासून सुरू होते किंवा आपण आपली जी दिनचर्या आहे प्रत्येक एका व्यक्तीची ती म्हणजे नगरपालिकेची दिनचर्या आहे.
बरोबर.
आणि सकाळी सर्वप्रथम सफाई कामगारांनी यायला पाहिजे, स्वच्छता व्हायला पाहिजे. तर असं होताना दिसलं नाही आणि म्हणून मग मी डिसाईड केलं की नाही, जेव्हा सफाई कामगार येतात तेव्हाच आपण यायचं. आणि म्हणून मग सकाळी मी पाचला निघते, सकाळी पाच ते सहा मी सायकलिंग करते आणि सहा वाजतापासून आम्ही जे आमचे जे सफाई कामगार आहेत त्यांची सगळ्यांची आम्ही हजेरी घेतो. मी आणि माझ्यासोबत स्टाफ राहतो आरोग्य विभागाचा. आणि सहा ते साडेसहापर्यंत आमची हजेरी होते आणि साडेसहा ते साडेआठ पावणे आठपर्यंत आम्ही झुंबा, योगा आणि प्रार्थना असं मी सगळं सफाई कामगारांचं करणं करून घेते.
बापरे, म्हणजे डेली रुटीन आहेत मॅडम.
डेली हे आमचं डेली रुटीन आहे. याच्यातनं काय होतं की सफाई कामगार एक म्हणजे असं मागासवर्गीय क्षेत्रात म्हणजे याच्यातून आलेलं आणि त्यांच्यामध्ये एक एक न्यूनगंड आहे की बाबा आम्ही वेगळं आहे की आम्हाला समानतेने वागणूक मिळत नाही किंवा ट्रीट केलं जात नाही.
येस, बरोबर.
म्हणून त्यांच्यातला तो न्यूनगंड कमी करण्यासाठी, त्यांच्यासोबत राहायसाठी म्हणून मग मी त्यांच्यासोबत योगा, झुंबा आणि बाकी सगळं करून त्यांना रिफ्रेश अँड हेल्दी करायचा हा माझा मागचा त्या मागचा उद्देश आहे. आणि अजूनही आपण जर तुम्ही कुठे बघाल ना की जे सफाई कामगार आहेत ते सफाई कामगारांची फॅमिलीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आजारांचे प्रमाण खूप जास्त आहे.
नक्कीच.
म्हणजे खूप म्हणजे भारी आजार जे आपण म्हणतो श्रीमंतांचे आजार, डायबिटीज असू द्या किंवा हार्टचे प्रॉब्लेम्स आहे, जे सर्वायकलचे प्रॉब्लेम्स, म्हणजे खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स त्यांचे, कारण त्या घाणीमध्ये काम करतात आणि सोबतच ते स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाही.
बरोबर.
आणि म्हणून त्यांना अवेअर करायसाठी आम्ही हा एक उपक्रम राबवलेला आहे.
नक्कीच. फार म्हणजे ऐकायला देखील आनंद वाटतोय आणि याच्यामुळे उत्साह नक्कीच कर्मचाऱ्यांमध्ये येत असेलच.
हां.
मॅडम, यवतमाळ नगर परिषद पूर्वीच्या काळी मोठं नाव लौकिक होती, गाडगे महाराज पुरस्कार देखील प्राप्त होती, परंतु मध्यंतरी तो पुरस्कार किंवा ते नावलौकिक कमी झाला.
हो.
त्या दृष्टीनं आपण नियुक्त झाल्यापासून काही प्रयत्न करतात की ते वैभव पुन्हा आपल्याला नगर परिषदेला देता येईल?
<clears throat> नक्कीच. मी जेव्हा इथे आले म्हणजे आपल्या कांचन चौधरी मॅडम आहेत, त्यांनी मला इथं स्पेशली आणलं आणि दीड वर्षापासून आमचं इथं सुरू होतं मॅडमचं की इथे त्यांना महिला मुख्याधिकारी पाहिजे. त्यांनी मग madhuri madavi हेच नाव ऐकलं होतं, त्यांना madhuri madaviच पाहिजे होतं. आणि इथे आल्यानंतर मला समजलं की दहा वर्षाआधी बाळासाहेब चौधरींनी खूप चांगलं एक इथं वैभव यवतमाळ नगरीला दिलं होतं आणि ह्या मधल्या काळामध्ये खूप हे कमी होऊन गेलं, म्हणजे अतिशय घाणेरडं शहर असं झालं होतं.
हो.
जेव्हा मी इथे आले विस्कळीत होतं आणि अस्वच्छता तर खूप होती इथे.
विस्कळीत झालं पूर्ण.
याच्या आधी मी पेपरमध्ये खूप बा बातम्या ऐकलेल्या होत्या, खूप वाईट परिस्थिती होती इथे. पण ती इथे आल्यानंतर मग तसे नाही, माझं इथे आली आहे म्हणूनच नाही, तर माझी ही एक हेच आहे, माझी सवयच आहे की बाबा जिथे गेलं आपण स्वच्छता आधी, स्वच्छतेला हात घालायचं. आणि इथलं हे गत म्हणजे वैभवशाली शहर आहे यवतमाळ आणि इथलं मग वैभव आपल्याला परत मिळवून द्यायचं आहे. बाबा बाळासाहेब मॅडमनी जे केलं होतं, कांचन मॅडमचे जे त्यांनी जे प्रयत्न करत होते आणि मी स्वतः एक चीफ ऑफिसर म्हणून जे काही करायचं होतं त्यासाठी म्हणून मग मी आल्यापासून मनात ठरवलं की मागच्या वेळेस आपलं दहा वर्ष जे आपण मागे पडलो तर ते आता आपल्याला पहिल्या दहामध्ये पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यवतमाळ शहर पहिल्या दहामध्ये आणायचं आहे आणि त्याच्यानुसार माझं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन सुरू आहे आणि ते करणार आहे.
येस. नक्कीच ते येईल देखील.
हो.
मॅडम, नगर परिषदच्या ज्या काही उपक्रम असतात किंवा ते नेहमी चालत असतातच, परंतु काही नाविन्य उपक्रम आपण राबवत आहात किंवा काही आपण संकल्पित केलेले आहेत?
हो, आता इथे बघा, आता आपलं एवढं मोठं शहर आहे, नागपूरच्या नंतर मोठंच एरिया, ज्या जवळपास चौऱ्याऐंशी स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे, पण इथे कुठल्याच चौकाचं सौंदर्यीकरण नाही आहे आपल्या शहरामध्ये.
यवतमाळ. येस येस. बरोबर.
आणि म्हणून आम्ही पूर्ण शहराचा सर्वे केला आणि जे मोठे जे मेन चौक आहे, जसं की आपलं पाचकंदील चौक आहे आणि स्टेट बँक चौक आणि इतरही खूप मोठे जे स्क्वेअर आहेत त्या सगळ्या चौकांचं आम्ही सौंदर्यीकरण करणार आहोत.
हो.
त्याचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. तिथे गार्डनिंग आणि एक म्युरल्स किंवा एखादी कोणती तरी प्रतिकृती की ज्याच्यातनं लोकांना मेसेज जाई जाईल आणि आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर दिसेल.
येस. बरोबर.
आपण मुंबईला गेलो तर बघितलं तर मुंबईला खूप छान छान स्क्वेअर्स आहेत, तिथे खूप चांगली म्हणजे छान वाटते असं ग्रीनरी प्लस ब्युटिफिकेशन तसं आपल्याला इथे करायचं आहे.
येस.
परत इथे आम्ही सायकल ट्रॅक, लोकांना सायकलिंगमध्ये इंटरेस्ट निर्माण व्हायला साठी आम्ही धामणगाव रोड आणि आपला आर्णी रोड येथे आम्ही सायकल ट्रॅक तयार करणार आहोत, ज्याच्यामुळे की लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सायकलचा वापर करायला पाहिजे, की सायकलच्या वापरातून कमी प्रदूषण कमीत कमी होईल आणि लोक हेल्थ कॉन्शियस होतील.
हो.
जसे की मी सायकल चालवते, मला माहिती आहे की सायकल खूप चांगला व्यायाम आहे, तर सगळ्यांनी व्यायामाच्या दृष्टीने तो एक उद्देश आहे आपला.
नक्कीच.
आणि इथे जिथे आपले ओपन स्पेसेस आहेत त्या ओपन स्पेसेसला सगळीकडे आपण फेन्सिंग करणार आहोत आणि जिथे जिथे अतिक्रमण काढतो आम्ही त्या त्या प्रत्येक अतिक्रमण काढलेल्या ठिकाणी आम्ही ब्युटिफिकेशन करणार आहोत.
बरोबर.
आणि इथे विहिरी आहेत, विहिरीचं म्हणजे खूप चांगल्या विहिरी आहेत, पण त्या विहिरींचा उपयोग खूप वाईट पद्धतीनं केला जातो.
बरोबर.
म्हणजे विहिरीमध्ये खूप घाण कचरा टाकतात, पुन्हा मग त्या घाण याच्यामध्ये गणपती विसर्जन होते, देवींचं विसर्जन होते.
घाण कचरा वगैरे टाकणं.
तर त्या सगळ्या विहिरी आम्ही स्वच्छ करून आणि बोरिंगचं वॉटर रिचार्जिंग करणार आहोत. आणि ज्या काही चांगल्या गोष्टी इथे करता येईल, ज्या इथे खूप म्हणजे खूप वैभव आहे इथं, आता इथे आपला ऐतिहासिक वारसा आहे, तर आम्ही एक इतिहासामधले इथे काही ज्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आम्ही जतन करण्याचा प्रयत्न करणार.
नक्कीच.
जसं की आता आपलं हे ग्राउंड आहे, आपली नगर भवन आहे, पुन्हा एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू आले होते, त्यांनी तिथे भाषण दिलेलं आहे.
नगर भवन, येस. हो, हो, हो.
तर अशा ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत इथे, ऐतिहासिक ठिकाण आहेत, त्याचंसुद्धा आम्ही सौंदर्यीकरण आणि जतन करणार आहोत.
ऐतिहासिक ठिकाण असतील.
आणि जिकडे शहरामध्ये सगळीकडे आम्ही वॉल पेंटिंग्स करणार आहोत. आणि आपल्या शहराचं जे वैभव आहे किंवा इतिहास म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामधलं जे काही घटना आहेत त्या सगळ्या घटना आम्ही पोर्ट्रे करणार आहोत. म्हणजे जिकडे तिकडे भिंतींवर आम्ही त्यांचं चित्रीकरण आणि माहिती आणि आमच्या ऑफिसमध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला करता येईल तिथे आम्ही करणार सौंदर्यीकरणच्या ह्याच्यातनं, म्हणजे लोकांना माहीत पडेल की आपलं शहर काय होतं, आपल्या शहराचं काय महत्त्व आणि ते आपण जतन करायला पाहिजे.
नक्कीच. मॅडम, शहर <clears throat> शहराच्या दृष्टिकोनातून स्वच्छता देखील महत्त्वाची आहे, परंतु यवतमाळ शहरामध्ये नगर परिषदेच्या अंतर्गत बराच क- स्वच्छतेचा प्रॉब्लेम होता, तर त्या अनुषंगाने आपण कुठले प्रयत्न केलेले आहेत?
हो हो. <clears throat> जेव्हा इथे मी पाहिलं ना, खूप खूप जास्त अस्वच्छता होती आणि ह्या अस्वच्छते दूर करायला काही खूप प्रयत्न करावे लागत नाही. मला असं वाटतं की आपल्या इथे प्लॅनिंग किंवा कंट्रोलिंगची थोडी कमतरता राहिलेली असेल, कारण इथे एका वर्षामध्ये खूप सीओ येऊन गेले, त्याच्यामुळे मग आणि ॲडिशनल चार्जमध्ये असल्यामुळे तो एक मधात थोडासा म्हणजे अस्वच्छता होण्याच्या मागे एक मोठं कारण ठरू शकते असं वाटतं मला.
येस. बरोबर. नक्कीच.
स्टार्टिंगला आल्याबरोबर तर मी पाहिलं की माझा स्टाफ किती आहे, किती येतात. इथे माहीत होतं की सफाई कामगार येत नाही काही नाही. मग मी स्टार्टिंग सकाळी सहापासनं येणं सुरू केलं. पहिल्या दिवशी चाळीस पन्नास लोक आपण अबसेंट केले, त्याच्यामुळे दररोज सगळेजण यायला लागले. आणि इथले जे ठेकेदार होते त्या ठेकेदारांची मिटिंग घेऊन, माझ्या स्टाफची मिटिंग घेऊन मग आम्ही जितक्या आमच्या गाड्या, घंटा गाड्या आहेत त्या सगळ्यांची बरोबर प्लॅनिंग केलं. आणि इथे एक मोठा प्रश्न आहे की खूप जुन्या गाड्या आहेत आणि खूप म्हणजे हे आहेत, नादुरुस्त आहेत आणि भंगार अवस्थेत.
भंगार अवस्थेत आहे.
आणि आधीचे जे काही ठेकेदारांना ज्या गाड्या दिल्या होत्या त्या नवीन गाड्या असून त्या इतक्या खराब झाल्या की त्याच्यातल्या बॅटऱ्या, टायर्स, त्याच्यातले जे महत्त्वाचे जे साहित्य असतात ते पार्ट्स असतात तेच नाही आहेत, फक्त त्याच्या काय म्हणतो आपण ढाचा तेवढा आहे आणि म्हणून आम्ही त्या गाड्या दुरुस्त करणं सुरू केलेलं आहे.
ढाचा उपलब्ध आहे फक्त.
इथे खूप साऱ्या आमचे जे सी बी आहे, बॉबकॅट आहे, खूप चांगल्या चांगल्या मशिनरीज आहेत, त्या खूप खराब करून ठेवलेल्या होत्या.
दुर्लक्षित झाल्यात पूर्ण.
हां, तर त्या सगळ्या आम्ही दुरुस्त करत आहोत आणि त्याच्यानुसार याला आम्ही आणि माझे स सफाई कामगार काम करणार, त्याच्यानंतर ते आमच्याकडे अठ्ठावीस शिपाई आहेत त्यांच्यावर कंट्रोल करणारे आणि दोन एस आय आहेत, तीन एस आय. त्याच्या उपर मग मी एक पाच एक स्पेशल टीम तयार केली, स्पेशल टास्क फोर्स म्हणू शकतो आपण, की हे दोघं तिघंही काय काम करतात त्यांच्यावर ते कंट्रोल करणार, कोण अबसेंट आहे कोण प्रेझेंट राहणार, जे अबसेंट आहेत त्यांची त्या दिवशीचं पेमेंट कपात करणं, त्यांना सस्पेंड करणं.
अरे वा.
आज आजपर्यंत आम्ही पाच लोकांना सस्पेंड केलं आहे आणि पुष्कळ लोकांचे पेमेंट कपात केले. या धाकाने आमची स्वच्छता एकदम व्यवस्थित सुरळीत आहे.
सुरळीत.
आणि अजून आम्ही दररोज रात्रीसुद्धा ज म्हणजे ह्याच्यावर लोड होत होता ठेकेदारावर कचरा, म्हणजे कारण आधी खूप कचरा होता आणि म्हणून आम्ही काय केलं की रात्रीसुद्धा जो कमर्शियल एरिया आहे तिथे आम्ही रात्री घंटागाड्या पाठवतो आणि रात्री आम्ही कचरा उचलून घेतो.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे सकाळी खूप जास्त कचरा जो होत होता तो थोडा आम्हाला उचलायला सोपं जातं आणि ते हे म्हणजे कंट्रोल होऊ शकत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं सावरगड आपलं डम्पिंग साईट आहे, अतिशय सुंदर, म्हणजे सतरा एकर डम्पिंगची जागा आहे ती आणि खूप चांगली डम्पिंग साईट.
कचरा डेपो. Yes yes.
तिथं वर्मी कंपोस्टिंगची सगळं हे होता, सेटअप होता, तो आता खराब होऊन गेलेला आहे, तो आम्ही दुरुस्त करतो, त्याचं टेंडर पण काढलेलं आहे. ओ डब्ल्यू सी एक मशीन आहे आमच्याकडे, त्याच्यामध्ये आपला क कचरा चर्निंग होतं, म्हणजे मटन वेस्ट असू द्या किंवा कोणते जे कडक असेल ते पण त्याचं बारीक करून त्याचं आपण खत तयार करतो, म्हणजे ते पण आहे आमच्याकडे, ते आम्ही सुरू केलं आहे.
ओके.
आणि एक नवीन म्हणजे जे मटन वेस्टवर प्रक्रिया कशी करायची हा एक मोठा प्रॉब्लेम आहे आणि म्हणून मटन वेस्टवर प्रक्रिया करायसाठी आम्ही डम्पिंग साईटवर एक तीस बाय पंधरा बाय तीसचा असा मोठं टाकं तयार करणार आहोत आणि ओ डब्ल्यू सी मशीनमधून आम्ही ते चरणी करून मटन वेस्ट त्या टाक्यात टाकून तिथे आम्ही मच्छीपालनचा व्यवसायसुद्धा करणार आहोत. म्हणजे ग्रीन वेस्टचं आम्ही वर्मी कंपोस्ट करून खत तयार करणार, मटन वेस्टचं आम्ही मच्छीपालन करणार आणि सध्या तरी जे ग्रीन वेस्ट आहे त्याच्यावर आम्ही कल्चर करून ते प्रक्रिया सुरू करतो.
नक्कीच, म्हणजे नाविन्यपूर्ण संकल्पना आणि योजना आपण राबवतोय.
हां.
अ, मॅडम, अ, दोन तीन वर्षापासून कोरोनाचा देखील काळ आहे.
हो.
अ, आता ओमिक्रॉन देखील नवा व्हायरस येतोय, तर अ, त्या दृष्टीनं आपण जनतेसाठी काय अ, संदेश द्याल किंवा कशा पद्धतीने आपण नगर परिषद मार्फत देखील काय उपाययोजना आपण करताय?
हं. हो, आम्ही नगर परिषदमार्फत उपाययोजनामध्ये आता आम्ही स्वच्छता तर करतो आणि दररोज आमचं हे होत आहे, फवारणी करतो आहे नाल्यांमध्ये, प्रत्येक एरियामध्ये.
येस.
आणि म्हणजे मोठंच फवारणी यंत्र आहेच, पण प्रत्येक जो आमच्याकडे शिपाई आहे त्याच्याकडे आम्ही एक ते फवारणी यंत्र असतं ते आपण शेतकरी वापरतात, ते यंत्राने फवारणी करतो.
हो.
सोबतच सोडियम हायपोक्लोराईडचं सुद्धा आम्ही आता टेंडर काढलेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी जे लोक पॉझिटिव्ह होतात तिथे आपण सोडियम हायपोक्लोराईडनी फवारणी करतो. आणि <clears throat> लोकांना फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जास्त गर्दी लोकांनी करू नये, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, मास्कचा वापर करायचा, सॅनिटायझरचा वापर करायचा आणि जर जास्तीत जास्त सॅनिटायझरचा मास्कचा वापर जर केला आणि डिस्टन्स आपण मेंटेन केला आणि समजा आता कार्यक्रमांवर बंदी आहे, मोठे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम असतात, वेगवेगळे कार्यक्रम घेतात, म्हणजे प्रत्येक आपल्या याच्यामध्ये दर महिन्याला काही ना काही स्पेशल डेज असतात, प्रत्येक महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी काहीतरी असते, तेव्हा ते कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे न करता कमीत कमी प्रमाणामध्ये किंवा मग इतर जे प्रबंध प्रबोधनच्या दृष्टीने कार्यक्रम असतात ते कार्यक्रमाचं पूर्णपणे म्हणजे करूच नये, कार्यक्रम टाळावे.
बरोबर. येस.
आणि आता सध्या पन्नास लोकांना लग्नांमध्ये पर परवानगी आहे, तर त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी भीड करू नये किंवा त्या जे ज्यांच्याकडे कार्यक्रम असेल त्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर. काळजी घ्यावी.
अंत्यसंस्कारासाठी वीस लोकांनाच परवानगी आहे आणि सगळ्यांनी जर कोविड जे हे आहे आपलं प्रोटोकॉल ते ते जर मेंटेन केलं तर चांगलं राहील की लोकांना होणार नाही आजार आणि लोकांचा जीव वाचेल. कारण मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये यवतमाळमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कोविड पेशंट्स होते आणि मृत्यूंचे प्रमाणसुद्धा जास्त होते.
पेशन्स वाढले होते. वाढलं होतं.
आणि म्हणून आता जो ओमिक्रॉन जो आहे कोरोना व्हायरस याचं प्रमाणसुद्धा झपाट्यानं वाढत आहे आणि म्हणून लोकांनी जास्त प्रमाणामध्ये स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे. आणि नाहीतर मग आम्ही तर पाचशे रुपये पर व्यक्ती फाईन करतो, आम्हाला ते करायचं नाही.
फाईन करतोच.
म्हणजे दुःखदायक आहे की लोकांना कारवाई करायची, लोकांकडनं पैसे घ्यायचे, पण तो नाईलाज असतो, करावं लागत आहे. पण लोकांनी जर माझा जीव महत्त्वाचा आहे हा जर विचार करून प्रत्येकाने जर विचार केला तर प्रत्येकाचा जीव त्या बाबतीत त्याच्या स्वतःने जबाबदारी घेतली तर प्रत्येकाचा जीव वाचू शकतो, स्वतःचा जीव वाचू शकतो.
स्वतःने जबाबदारी घ्यायला हवी. नक्कीच. मॅडम, यवतमाळ शहर आणि जिल्हा कलेच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा राहिलेला आहे.
हो.
यवतमाळमध्ये आपलं मोठं नाट्य संकुल आहे, त्याचं काम अद्याप प्रलंबित आहे.
हां हां.
तर त्या दृष्टीनं वेळोवेळी प्रत्येकानं प्रयत्न केले असेल कदाचित, परंतु आपण आपल्या माध्यमातून कुठले प्रयत्न करतोय?
ओके. <coughs> हो हो. हां, ते नाट्यगृह आपलं खूप चांगलं आहे, खूपच सुंदर आहे. म्हणजे आता मी पाहिलं तिथे आम्ही गेलो आणि आता ते काम मागे पडलं होतं, इथे काय पॉलिटिक्स होतं की अजून काय कारण होतं. मग आता जे माननीय जिल्हाधिकारी सरसुद्धा याच्या बाबत खूप जास्त पाठपुरावा करतात आणि मग म्हणून आम्ही जेवढे आधीचे ठेकेदार होते आणि ते जैन नावाचे ते हे आहे आर्किटेक्ट, त्यांना वगैरे सगळ्यांना बोलवलं, मिटिंग घेतली. मग कलेक्टर साहेबांकडे सुद्धा मिटिंग झाली आणि आता त्यांनी जे काही काम केलं ते सगळं काम त्यांनी आम्हाला त्याचं ऑडिट करून दिलं आणि आता उरलेलं जे काम आहे आणि माननीय पालकमंत्री सर त्याच्यासाठी चार कोटी रुपये आपल्याला देत आहेत आणि लगेचच आता डी पी सीमध्ये कदाचित ते आम्हाला मंजुरी पण देऊन देतील. आमचं इस्टिमेटसुद्धा तयार झालेलं आहे आणि लगेच या सहा महिन्यामध्ये नाट्यगृह आपलं कंप्लीट होऊन जाणार असं मला वाटतं.
फार मोठी स्टेटमेंट.
मोठी उपलब्धी राहील आणि खूप चांगली आहे.
Yes yes
म्हणजे खुशी वाटेल मला की माझ्या काळामध्ये जर एक एवढं रखडलेलं काम पूर्ण पूर्णत्वास येईल तर ते चांगलं होईल.
येस नक्कीच.
पालकमंत्री सरांचा आभार त्यासाठी, अध्यक्ष मॅडम आणि जिल्हाधिकारी सरांनी पण याच्यासाठी खूप जास्त पाठपुरावा केलेला आहे.
बरोबर. अ, मॅडम, गेल्या अ, बारा साडेबारा वर्षाच्या कालावधीमध्ये आपला एक दुसरी देखील आम्हाला माहिती मिळाली आहे की कमी अ, वेळात जास्त बदल्या देखील तुमच्या झालेल्या आहेत. तर हा प्रशासनामध्ये काम करण्याचा तुमचा एक वेगळेपणा म्हणावा की अ, कसं काय या सगळ्याकडे बघता तुम्ही?
हे बघा कसं राहते, आता मी माझी जी कामाची पद्धत आहे तर सगळ्याच लोकांना आवडत नाही. म्हणजे जनरली कॉमन मॅनला तर वाटतं की नाही चांगलं काम करताय की असं व्हायला पाहिजे, असे अधिकारी यायला पाहिजे. पण मग पॉलिटिकल लोकांना थोडासा तो त्रास होतो. आजपर्यंत मला पॉलिटिकल लोकांनीच त्रास देऊन माझे ट्रान्सफर्स केलेले आहेत. म्हणजे त्यांना असं वाटतं कधी कधी एक एक इगो इश्यू होऊन जातो की माझी थोडी पब्लिसिटी जास्त होते, लोक मग असं वाटतं की अरे म्हणजे असा होतो.
ओके.
आणि म्हणून आणि त्याच्यामुळे माझ्या खूप जास्त बदल्या झाल्या. म्हणजे जवळपास दहा ते अकरा महिने वगैरे मी एका ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्या पलीकडे हां, तरी पण काय हरकत नाही, चालते की.
फार कमी वेळ आहे मॅम हा.
कारण माझं कसं आहे की बदली होते किंवा बदली होऊ नये म्हणून काही काम नाही करत मी. मला जे काम मिळालं ते काम मला करायचं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी मी गेलेली मला असंच ठिकाण मिळते की जिथे सगळं अस्ताव्यस्त पडलेलं असते. आणि ते अस्ताव्यस्त पडलेलं असल्यामुळे मला थोडंसं हाश व्हावं लागते, जास्त कठोर कारवाई करावं लागते आणि त्याच्यामुळे मग थोडासा असंतोष होतो.
म्हणजे एकंदरीत काम करण्याला संधीच मिळते आपल्याला पुन्हा एकदा.
हां, आणि मला तर ते चांगलं वाटतं की चला बारा वर्षात मला पंधरा ठिकाणी जायला मिळालं. तर बारा वर्षात मी जास्त चार किंवा पाचच ठिकाणी गेले असते, तर आज मला पंधरा ठिकाणी येता आला तर चांगलीच.
अ, नक्कीच.
म्हणजे काय म्हणतात, जे जे होतं ते चांगल्यासाठी होतं, ते it's okay, I like it.
चांगल्यासाठीच होतं. नक्कीच. अ, मॅडम, कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये अ, अनेक विद्यार्थी आहेत, तरुण तरुणी आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक अ, प्रशासक किंवा अधिकारी म्हणून काय संदेश त्यांना द्याल मॅम?
<laughs> मला तर तरुण मुलांना, विद्यार्थ्यांना एकच म्हणायचं आहे की सगळ्यांनी प्रशासनात येण्याची तर खूप म्हणजे मनापासून इच्छा असायला पाहिजे की यायला पाहिजे, सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. कारण आता मी ज्या जिल्ह्यातून आली आहे गडचिरोली, तिथे तर आमच्याकडे प्रशासनामध्ये येण्याचं काही होतच नाही. म्हणजे प्रशासन काय असते किंवा एम पी एस सीची परीक्षा द्यायची ती किती कठीण असते. मी स्वतः तसंच हे केलं की एम पी एस सीची परीक्षा तर मी कधी पासच होणार नाही. परंतु जेव्हा मी नगरसेविका होती तेव्हा मी आम्ही एक कार्यशाळा अरेंज केली होती. मी डॉक्टर आनंद पाटील सर, ते संपादक म्हणजे होते याचे स्टडी सर्कल, की ज्यांनी त्यांनी स्पर्धा परीक्षा सुरू केली, त्यांचेच मॅगझिन वाचून मग मी परीक्षाची तयारी केली.
ओके. हो, स्पर्धा परीक्षेचे. येस.
आणि आम्ही तिथे त्यांचे एक वर्कशॉप घेतला होता. त्यावेळेला बाराशे बाराशे जवळपास विद्यार्थी होते.
ओके.
आणि तेव्हापासून आज आमच्या जिल्ह्यामध्ये खूप विद्यार्थी प्रशासनात येत आहेत. आज तेव्हा जेव्हा कोणी नव्हतं, I was the first officer in my district belonging to S T community.
बापरे.
आणि आता इतके विद्यार्थी आहेत, इतके विद्यार्थी येत आहेत. तर तसंच सगळ्याच विद्यार्थ्यांनी, कारण आपण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राचेच जास्त अधिकारी पाहिलेले आहे आमच्या इकडे पण, त्याच्यामुळे आपल्या लोकांनी म्हणजे आपल्या पूर्व विदर्भ विदर्भातल्या लोकांनी जास्त प्रमाणामध्ये मुलांनी यायला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
आणि मेन कोणतं प्रामाणिक उद्देश ठेवून, नाहीतर अधिकारी बनायचं म्हटलं तर मग आपल्याला खूप पैसा मिळतो, हे मिळतो, तसं हा उद्देश ठेवू नये. तर इथे प्रशासनात येऊन खूप चांगल्या गोष्टी आपल्याला करता येतात, लोकांसाठी खूप चांगलं करू शकतो. म्हणजे आपण दिवसभर काम केल्यानंतर जेव्हा आपण रात्री घरी जातो आणि एखादं चांगलं काम केलं असतं ना, तर ती जी तो जो आनंद मिळतो तसा किती हां, तर कुठल्याच पैशातनं मिळू शकत नाही.
ते समाधान वेगळंच आहे.
आणि म्हणून विद्यार्थ्यांनी, तरुणांनी माझ्या देशासाठी किंवा माझ्या राज्यासाठी मला काम करायचं आहे त्या प्रेरणेने प्रेरित त्या प्रेरणेने अभ्यास करून त्यांनी यायला पाहिजे आणि सगळ्यांनीच यायला पाहिजे. प्रशासनात चांगल्या चांगल्या आणि हुशार आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांची खूप आवश्यकता आहे, तर त्यांनी यायला पाहिजे. त्याच्यासाठी प्रामाणिक अभ्यास करायला पाहिजे. आता खूप जास्त कॉम्पिटिशन्स आहेत जिकडे तिकडे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच संधी मिळते असं नाही, पण तरी पण जर तुम्ही आपण अभ्यासक्रम हा अभ्यास करतो कॉम्पिटेटिव्ह म्हणजे स्पर्धात्मक परीक्षांचा, ते एक आपण एक चांगली व्यक्ती म्हणून सुद्धा घडत राहतो त्या अभ्यासातनं.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रशासनात येण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे.
नक्कीच, म्हणजे हेतू निस्वार्थ ठेवायला हवा.
हां हां ऑफकोर्स.
अ, मॅडम, अ, आपल्या all rich media चॅनलमध्ये लोकसेवा या कार्यक्रमात आपण सहभाग नोंदवला त्याबद्दल खूप खूप आभार.
आपले सर्वांचे आभार. Thank you, तुम्ही मला इथे बोलवलं आणि एवढं माझं मत ऐकून घेतलं किंवा एवढा वेळ दिला माझं मत एक्सप्रेस करायला, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते.
तर मित्रांनो, अ, हे जर मार्गदर्शन मॅडमचं तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा आणि all rich media चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेहमी विसरता तुम्ही. खूप खूप धन्यवाद.